लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
लक्ष्मी आली सोनपावली, उधळण झाली सौख्याची, धनधान्यांच्या राशी भरल्या, घरी नांदू दे सुख समृद्धी. दिवाळीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई जीएम एंटरप्राइजेस, शॉप नंबर 9, 10, 11, विभारे बिल्डिंग, तालुका पोलीस स्टेशनच्या बाजूला, नंदुरबार. प्रोप्रायटर ऋषभ जैन, मोबाईल नंबर 94222 88081, 86683 91674. सुरेश जैन, mobile number 8886811186, 98230 62001. GM switch to a better world.